लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या भागामध्ये दीपकने सर्वांसमोर खोटी साक्ष दिली आणि नंदिनीला तोंडावर पाडलेलं असतं. नंदिनी विरोधातच तो बोलत असतो, कारण की वसुआत्याने त्याला सगळं सांगितलेलं असतं. तिथं येऊन तो मात्र पलटी मारलेली असते त्याने. तेव्हा रम्या बोलते, दीपकचं नंदिनीवर प्रेम होतं म्हणूनच तो असं बोलत आहे. आणि मग त्यामध्ये लगेच जीवा म्हणतो, रम्या आता गप्प बस, एक शब्दही बोलू नको. मग जीवा बोलतो की हे काय बोलत आहे रम्या तू? आणि मग जीवा म्हणतो, याला मी आता सोडणार नाही. दीपकची कॉलर पकडतो आणि दीपकला मारायला लागतो. तेव्हा पार्थ म्हणतो, अरे हा तर अशी भाषा नाही समजणार, हा लाथाबुक्क्याचीच भाषा समजतो. तेव्हा नंदिनी म्हणते, शांत बसा जीवा, प्लीज शांत बसा. आणि मग नंदिनी दीपकला हात जोडते, म्हणते, दीपक मी तुला असं बोलायला सांगितलं नव्हतं, तू हे काय बोलत आहे? तेव्हा दीपक म्हणतो, अगं तू जेवढं बोलायला सांगितलं तेच मी बोललो नाही, ते अजून दुसरं काही बोलायचं होतं का? आधी तू सांगायचं ना, असं दीपक बोलतो. तर तुला पण माझ्याबद्दल काहीतरी वाटत असेल म्हणूनच तू असं हे सगळं करत आहेस ना. नंदिनीचा राग अनावर होतो आणि नंदिनी दीपकच्या थोबाडात मारते. तर नंदिनी मात्र खूप हात जोडत असते. वसुआत्याने नंदिनीला खोटं ठरवलेलं असतं. तेव्हा मानिनी काकू म्हणतात, हो ना, तर तुम्ही ती खोटं बोलते आहे तर तुम्ही खरं बोला ना. तर मग तुम्ही सकाळपासून कुठे होता? आणि मग वसुंधरा म्हणते, अगं मानिनी तू माझ्यावर आरोप करते आहे, मी तर माझे गुडघे दुखत होते, मी हॉस्पिटलमध्ये गेले होते, वाटलंच तर माझ्याकडे फाईल आहे ती बघा. आणि मग वसुंधरा म्हणते की जा, बेडवर माझी फाईल ठेवलेली आहे. रम्या जाते आणि फाईल घेऊन येते आणि विक्रमला त्यांना सगळ्यांना दाखवते. तर मी हॉस्पिटलमध्ये गेलेले होते आणि आजची तारीख आणि माझी सही पण आहे त्याच्यावर, असं वसुआत्या बोलतात. आणि मग इथे वसुआत्यांनी हे सांगितलं, मानिनी ती फाईल बघते तर त्यावर आजचीच तारीख असते. तर वसुंधरांनी सगळा प्लॅन केलेला असतो. तेव्हा काव्या बोलते, आत्याबाई आता बस करा, तुम्ही किती आरोप करणार आहात माझ्या बहिणीवरती. तेव्हा वसुंधरा म्हणते, अगं तुझी बहीणच खोटं बोलत आहे, तुझ्या बहिणीने काही हे कटकारस्थान केलं आहे आणि आमच्या भावा बहिणींमध्ये भांडण लावलं आहे, असं आमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. वर्षानुवर्ष जो धागा बांधते आहे ना तो विश्वासाचा धागा आहे आणि खरोखर विक्रमचा माझ्यावर विश्वास आहे, असं वसुंधरा विक्रमला ब्लॅकमेल करत असते. आणि विक्रमचं बहिणीबद्दलचं प्रेम जागं होतं, विश्वास जागा होतो आणि विक्रम यांच्यावर कुणावर विश्वास ठेवायला तयार नसतो. पण मानिनी काकूचा नंदिनीवर पूर्ण विश्वास होतो. मानिनी काकू म्हणतात की नातं हे विश्वासावर तुटले असतं, पुराव्यावर नाही. तुमचा विश्वास कुठे गेला? तुम्हाला केव्हापासून पुराव्याची गरज पडायला लागली? ती असं विक्रमला बोलत असते. तेव्हा विक्रम म्हणतो की हो, पुरावा नाही, विश्वासच ठेवला होता नंदिनीवर, तिला 24 तास दिले होते, ती म्हटली होती 24 तासात पुरावा घेऊन येईन आणि आता हा असा पुरावा आणला, हा या मुलाला मी माझ्या डोळ्यासमोरसुद्धा उभं करू शकत नाही, हा पुरावा आणला तो खोटं बोलत आहे आणि तू जा माझ्या घरातून, असं सांगतो विक्रम. आणि मग नंदिनीकडे कोणताही पुरावा आता शिल्लक राहिलेला नसतो. काव्या म्हणते, आत्याबाई तुम्ही हे सगळं का केलं? तुम्ही नंदिनीला तिच्याच लग्नातून किडनॅप केलं आणि माझ्या त्यावर तिथे काय परिस्थिती उद्भवली होती हे तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितलेलं आहे. माझे बाबा तुटून पडले होते. त्यांनी त्यांच्या डोक्यावरचा फेटा काढत माझ्या पाया पडायला मला लग्नाला तयार केलं. माझी आई एकदम शांतपणे एका कोपऱ्यात उभी होती. नंदिनीताईच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जात होते. हे सगळं मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे आणि तुम्ही हे सगळं करताना तुम्हाला जराही लाज नाही वाटली, असं काव्या बोलते. आमच्या चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे तुम्ही एका क्षणामध्ये. माझे आई बाबा आणि आमच्या मोहिते कुटुंबावर काय परिस्थिती तेव्हा आली होती हे तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही त्या गोष्टीचा, असं काव्या आत्याबाईंना बोलत असते. पण मात्र रम्या तिच्या आईची बाजू घेत असते. रम्या म्हणते, आता काव्या बस झालं, एक शब्दही तू बोलायचा नाही. तुझ्या बहिणीला 24 तास दिले होते आणि 24 तासामध्ये ती कोणतीही गोष्ट सिद्ध करू शकली नाही. आता मात्र तिला जे आम्ही करायचं सांगितलं होतं तेच करावं लागेल. 24 तासामध्ये आता ती कोणताही पुरावा आणू शकली नाही. जो आणला तो पण खोटा आणला. आता तिला हे घर सोडावं लागेल, असं रम्या बोलत असते. तेव्हा मानिनी काकू आणि विक्रम यांचं जोरदार भांडण सुरू होतं. तेव्हा वसुंधरा म्हणते, अरे आजवर या घरामध्ये कधीही मानिनीचं आणि विक्रमचं भांडण झालेलं मी बघितलेलं नाही आणि आज ते भांडतायत हे मला सहन होत नाही आहे. तेव्हा मानिनी म्हणते, विक्रम तुम्ही दोन्ही बाजूनी विचार करत नाही आहात. तुम्ही फक्त आज तुमच्या बहिणीचा विचार करत आहात, तुम्ही नंदिनीचा विचार नाही करत आहात. आजवर तिने लग्न झाल्यापासून कधी वसुआत्या इतकं बोलल्या, ती कधी त्यांना उलटून बोलली आहे का? तिने प्रत्येक माणसाचं, प्रत्येक घरातल्याचं मन जपलं आहे आणि आज तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवत नाही अशी वेळ तुमच्यावर तुम्ही आणली आहे. आणि मग हे नाते सगळे विश्वासावर टिकलेले असतात. तुम्ही हे काय करत आहात? तुम्ही एका बाजूने विचार करत आहात. तुम्ही दोन्हीही बाजूने विचार करा, मग तुम्हाला खरं काय खोटं काय कळेल. तेव्हा विक्रम म्हणतो, तू पण दोन्ही बाजूने विचार कर ना. वसुआत्या तुला खोटं वाटते का? वसुआत्याचं बोलणं तुला खोटं वाटते का? तू वसुआत्यावर आरोप करते कारण की तुला कधीही वसुआत्याचं म्हणणं आजवर पटलेलं नाही. रम्या आणि वसुआत्याच्या विरोधातच तू कायम असते, म्हणून तू आज हे बोलत आहे. आणि आता तिने पिहूची साक्ष दिली. पिहू काय आत्ता हे बोलते मग ते बोलते असं करत तिने पिहू ही काही सिद्ध करू शकली नाही असं विक्रम बोलतो. सगळे तिला वेळ दिला होता आपण, तेव्हा जीवामध्ये बोलतो. तेव्हा विक्रम म्हणतो, बस कर, तुझी बायको किती खोटी आहे हे कळलं आहे आम्हाला, असं विक्रम काका नंदिनीच्या विरोधात बोलत असतात. जीवाचाही आवाज तिथं ते गप्प करतात. ते म्हणतात, बस झालं, आता खूप ऐकून घेतलं तुमचं, आता मी यापुढे एक शब्दही ऐकून घेणार नाही, असं विक्रम काका बोलत असतात. तेव्हा मात्र नंदिनी खरंच खूप तुटून गेलेली असते. विक्रमसमोर हात जोडते, बाबा मी कधीही खोटं बोलत नाही आणि हा माझ्या विरोधात असं काय बोलत आहे हे मला माहीत नाही, पण याच्यावर विश्वास ठेवून मी त्याला इथे साक्षीदार म्हणून आणलं होतं आणि तो माझ्या बाबतीत आता खोटं बोलत आहे. तुम्ही माझ्यावर थोडा विश्वास ठेवा. तेव्हा विक्रम काका म्हणतात, अगं तुझ्यावर खूप विश्वास ठेवला होता म्हणून तर तुला एवढा वेळ दिला आणि त्या विश्वासाचं काय केलंस? तुला मी मुलगी मानलं होतं. आणि मग तेव्हा मानिनी म्हणते, हो का? आणि वसुआत्याने हे लग्न मोडण्यासाठी काय काय केलं होतं हे तुम्ही विसरलात का? आणि मग नंतर विक्रम म्हणतो, मोडण्यासाठी प्रयत्न केला होता पण नंतर लग्नात तर होती ना ती, आणि मग लग्नातून हे कटकारस्थान त्यांनी केलं नाही हे कशावरून सिद्ध होतं आहे असं मानिनी म्हणते. मानिनीचं आणि विक्रमचं जोरदार भांडण होतं. मानिनी मात्र खंबीरपणे तिच्या सुनेच्या बाजूने उभी राहिलेली असते, नंदिनीच्या बाजूने उभी राहिलेली असते. नंदिनीला न्याय मानिनी काकू मिळवून देणार असतात आणि सगळेजण आता विक्रम म्हणे आता बस करा, आता मला यापुढे एक शब्दही ऐकायचा नाही आणि आजवर आपलं जे नातं होतं ते नातं संपलेलं आहे असं नंदिनीला सांगतो. नंदिनीला म्हणतात की तुझं आणि माझं मुलीचं, तुला मी मुलगी मानत होतो पण आत्ता मात्र तुझ्या आणि माझ्यामध्ये कोणतंही नातं उरलेलं नाही आहे, बस करा आता. आणि तिथून विक्रम काका निघून जातात. आता इथे वसुआत्या आणि रम्या यांचा प्लॅन सक्सेस झालेला असतो. नंदिनी मात्र तोंडाशी पडलेली असते. आता नंदिनीची हकालपट्टी घरातून हे वसुआत्या आणि रम्या करतील का? मानिनी तिला खंबीरपणे साथ देईल का? काव्या आणि मानिनी काकू सगळेजण जीवा नंदिनीच्या बाजूने ठामपणे उभे राहिलेले असतात. मानिनी काकू नंदिनीला साथ देतात. तेव्हा मानिनी काकू नंदिनीला म्हणतात, कुणी तुझ्या बाजूने असू नाही तर नसू, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे नंदिनी. तुझ्या बोलण्यामध्ये काहीतरी तथ्य आहे आणि त्याशिवाय तू एवढे खोटे आरोप कुणावरही करणार नाही, कारण की तू वसुआत्यावर जो आरोप केले आहे ते त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य मला वाटतं, माझा तुझ्यावर विश्वास आहे. आता पुढील भागामध्ये असा मोठा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे का? नंदिनी घरातून बाहेर जाईल की मानिनी काकू नंदिनीला साथ देतील आणि नंदिनी आता परत सिद्ध करेल का वसुआत्या आणि रम्या ह्या दोघेही खोटे आहेत? आता पुढील भागामध्ये बघण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.